तर नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये. तर मी आणि अयन आणि हाईत आतमध्ये अजून आम्ही आलो कोणत्या बर्थडेला?
बर्थडे नव्याचे.
नव्याच्या बर्थडेला आलो.
माझ्या बहिणी.
तर झालं याच्या बहिणीच्या बर्थडेला आलो. आम्ही चालून घरण. आता कोण घर नाही कोण नाही आम्हाला माहिती नाही. मी कामावर आलो डायरेक्ट. इथं बघा, आता आम्ही घरात आलो. हे बघा, ज्यांच्या घरी बर्थडे आहे तीच माणसं घरात नाही. कसा काय होता मला काही समजत नाही. चहा बनवतो सांगायला गेलं. यो आता याचा काय आता डान्स संपायचा नाही. तिला बघू शकतो, माझ्या बायकोला पण बघू शकतो. तर ते भाजी कटिंग चालू आहे. आम्हाला काय बनवायचं आहे आज?
बिर्याणी.
बिर्याणी. ही बघा बर्थडे गर्ल, तयारी नाही काय नाही, भुतारीन झालेली आहे भुतारीन. काय का बुरशी बुरशी.
ही बर्थडे गर्ल बघा, याच्याशी खेळते फुगवून.
अरे इकडे बघ.
आंबा नंतर व्लॉग घेतोय.
तर मित्र आता झाली फुग्यांना फुगवाची सुरुवात. आता आम्ही फुगं फुगवतून, पण बारके पोरं नाही ना, फुग्यांपासून लांब ठेवा, कारण याला केमिकल लागलेलं असते, केमिकल पावडर असते कसली तरी, पण ती लय बेकार असते. तर त्याच्या टोप काढायला तो टोपला शॉट मारायला वाटत. आणि तयारी हळूहळू चालली होत चालली. बघा फुगं मी थोडंसं फुगवलं, रुपयाने जास्त फुगवलं. मी दुकानात गेलो होतो. काय तुला काय बोलायचं आहे?
टेंगे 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 टेंगे
टेंगा टेंगा, तुझा टेंगा टेंगा काय खपणार नाही. तर चला अजून तयारी चालूच आहे. तर टीव्ही आमची चालू आहे, कॉपीराईट लागत.
टेंगे टेंगे टेंगे.
हा तर इथं बघू शकता छोले मसाला रेडी झालेला आहे. आणि हे खोलून दाखव ना.
आणि ही बिर्याणी होते म्हणजे शिजते अजून.
आणि झणझणीत बिर्याणी शिजत आहे. ओहो, केक ओपनिंग, केक ओपनिंग.
305 बटरफ्लाय.
काय आहे नव्या?
खाऊन द्यायचं, सांगत यायचं.
Butterfly butterfly,
Where are you going?
where are you going? Decoration ready आहे.
Where are you going? Yes,
बघा बच्चा पार्टी आलेली आहे पूर्ण. आणि इथं निकीची ऍक्टिंग, ओव्हर ऍक्टिंग बघू शकता. हा केकचा फोटो घेतोय.
याला कधी चालू नका.
हो बरोबर.
अरे मी व्हिडिओ काढू. Photo photo photo. Happy birthday to you, happy birthday dear Navya, happy birthday to you. Sparkle स्पार्कलला जास्त पैसे भरेल दिसतात, संपच नाही.
नाही, बर्थडे झाला.
मग तेच सांगतोय म्हणून तुला उठवला. ए चलो बच्चा पार्टी, थंडा ले लो थंडा. म्हणा मी बारक्या पोरांना आलो. बाबा बाबा कधी पोरा आवरी पोरा. फायनली बिर्याणी ओपनिंग चालू आहे. हो हो, वाव, खतरनाक झणझणीत वास सुटलेला आहे. घे मसाला खालसी. नाईस.
मग झाली जा दोघं जणांची.
हाकलं होतं.
सुपर.
सकाळी 11:15 वाजता.
कशी आली बिर्याणी?
अरे दादा, मी कॉन्सेप्ट बनावला सॉन्गचा की एक मुलगा.
तर फायनली सेलिब्रेशन करून झालेलं आहे आणि आम्ही फुगं घरा घरा घेऊन चाललो.
तर यावर्षी आम्ही एकदम सिंपल पद्धतीने केला, कारण लास्ट वर्ष आहे तशी.
लास्ट वर्ष झाला.
पुढच्या वर्षी आमची नवीन घर, आम्ही जाऊ जाऊ मोठा करू.
पुढच्या वर्षी जातील त्यांचे नवीन घर.
बघा.
हो, हे बघा, आयनला बघू शकता हो. तर चला जाऊ.
तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि
सबस्क्राईब आणि कमेंट.
बिर्याणी भारी लागली हं. काय पण बोला, बिर्याणी जाम भारी झाली.
आमचा खूप बोलवलं ना, लय बाहेरशी बोलवलं.
बाहेरशी बोलवलेलं.
त्यामुळे एक नंबर झाली.
सेम फॉरेनर दिसत होता तो.
अच्छा.
सेम फॉरेनर दिसत होता. भारी पण बिर्याणी झाली. हा, कामाची मुलं येऊन जाऊन मला व्हिडिओ काढायला नीट भेटत नव्हता, पण जवरी काढली तेवढी बस रे तुमच्यासाठी, आमच्यासाठी, सगळ्यासाठी.
डेकोरेशन.
चल चला, thank you video बघितल्याबद्दल. Bye bye.
I know.